नमस्कार, मी सुशील कांबळे. अ, प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. अ, काही दिवसापूर्वी आपण जनावर बाजारातल्या अडचणी व समस्यांबद्दल मार्केट कमिटीला सुचवलं होतं. त्या सर्व समस्या आणि अडचणींचं निवारण करायचं काम मार्केट कमिटीनं चालू केलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांचं प्रथम अ, हार्दिक अभिनंदन. आणि रस्त्यावर व हायवेवरती जो काही अ, खरेदी विक्रीचा व्यवसाय केला जात होता तोही त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी बंद केलेला आहे आणि जनावर बाजाराच्या आतमध्ये तो अ, व्यवहार आणि व्यवसायाचा व्यवहार जो चालू केला आहे त्याच्याबद्दलही त्यांचं हार्दिक अभिनंदन. असंच असो असंच सुरळीत आपल्या जनावर बाजार असो किंवा इतर आपल्या शहरातल्या प्रत्येक समस्या, तालुक्यातल्या प्रत्येक समस्या, अडचणी असलेल्या अशाच सुरळीत चालाव्यात आणि व्यवस्थित व्हाव्यात ही माझी शासनाला आणि सर्व नेत्यांना आणि अ, जे कोणी आता सत सध्याला सत्ताधारी किंवा गादीवर आहेत त्यांना ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे.